नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व स्वादिष्ट असा होण्यासाठी आज आपण खास किचन टिप बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टिप नंबर एक, तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर चटपटीत, चमचमीत व झणझणीत असं गावरान चवीचं वांग्याचं भरीत बनवणार असाल तर वांग्याच्या भरितासाठी वांगी भाजत असताना वांग्याला छेद मारून त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे खोचून नंतर वांगी भाजून घ्यायचे. यामुळे भरीत चवीला खूपच छान टेस्टी असे लागते व यामुळे भरिताची चव पण खूप जास्त चवदार लागणार आहे. अतिशय खास टिप नंबर दोन, मेथी पालक याचे पराठे बनवताना हवी तेवढी भाजी घ्यायची आणि अर्धी भाजी बारीक कट करून वापरायची आणि निम्मी भाजी म्हणजेच अर्धी भाजी किंवा निम्मी भाजी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सोबत ठेचून पराठ्यासाठी वापरायची. यामुळे पराठ्यांना रंग आणि चव खूपच जास्त छान येते. तर मेथी व पालक याचे पराठे बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टिप नंबर तीन, मिक्सरमध्ये कधीही गरम साहित्य टाकू नका. असे केल्याने मिक्सरचे झाकण अचानक उघडते किंवा उघडू शकते आणि साहित्य बाहेर पडू लागते, त्यामुळे गंभीर अपघातही होऊ शकतात. तर मिक्सर वापरताना तुम्ही ही खबरदारी तर नक्की घ्या. प्रत्येक सुगरणीसाठी साधी सोपी पण अतिशय खास टिप नंबर चार, किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा कुबट वास येतो. अशा वेळेला ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत घालत ठेवा व नंतर ते कपडे धुवून स्वच्छ टाका. लिंबामुळे कपड्याचा खराब वास कमी येतो. तर तुमच्या पण किचनमधील किचन नॅपकिन किंवा कपडे धुताना ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर पाच, वरण बनवताना नुसत्या तुरीच्या डाळीचे वरण न बनवता त्यामध्ये थोडी मुगाची व मसूरची डाळ टाकावी. यामुळे वरण खूपच जास्त चवदार बनते व वरणाला छान अशी चव येते. रोजच्या वापरात येईल अशी अतिशय खास टिप नंबर सहा, जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या चपात्या बनवताना त्यात थोडे बेसन पीठ मिसळले किंवा मिसळावे व चपाती बनवावी. यामुळे तुमचे पोट मजबूत राहते. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी टिप नंबर सात, कोणत्याही महागड्या साड्या परत परत धुवू नये. अनेकदा घालून खरंच जर साडी खराब झाली असेल तरच साडी धुवावी. जास्त धुतल्याने साड्या खराब होऊ शकतात किंवा होतात.
आणि साड्यांची शायनिंग देखील यामुळे कमी होते. तर तुमच्या पण महागड्या साड्या जर तुम्हाला सारखे सारखी धुवायची सवय असेल तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टिप नंबर आठ, जर तुम्ही पनीरची भाजी बनवणार असाल तर भाजी बनवून झाल्यावर एक चमचा तूप वरून घाला. यामुळे भाजीची चव अप्रतिम अशी लागते. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर नऊ, कपाटाचा आरसा किंवा कोणत्याही काचेच्या वस्तू पुसताना त्यावर थोडेसे पाणी स्प्रे करून न्यूजपेपरने पुसावे. यामुळे काचेच्या वस्तू चमकतात. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व महत्त्वाची टिप नंबर दहा, खीर बनवताना त्यामध्ये केसर जर तुम्हाला टाकायचे असेल तर डायरेक्ट ते खीरमध्ये न टाकता थोड्या दुधामध्ये मिक्स करून थोडे थोडे खीरमध्ये टाका. यामुळे खीर खूप जास्त चविष्ट अशी होईल व खिरीला रंग पण यामुळे खूप छान येईल. प्रत्येकाच्या कामी येईल अशी उपयुक्त व अतिशय खास टिप नंबर अकरा, स्ट्रॉबेरी खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि छातीत जळजळ दूर होते. तर तुम्हाला पण बद्धकोष्ठतेचा आजार असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर बारा, धिरडी बनवताना धिरड्याचे पीठ छान पातळ असे भिजवावे. यामुळे धिरडी छान जाळीदार अशी होतात. टिप नंबर तेरा, गुलाबजामुनच्या मिश्रणात वेलदोडा पूड घातली की गुलाबजामुनला मिल्क पावडरचा वास येत नाही व जास्त टेस्टी गुलाबजामुन लागतात. तर गुलाबजामुन बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर चौदा, फ्रीजमध्ये कोणताही गरम पदार्थ ठेवू नये, पण जर कधी ठेवावाच लागला तर त्याखाली प्लेट ठेवावी. यामुळे फ्रीजचा ग्लास खराब होत नाही. तर फ्रीजमध्ये कोणताही गरम पदार्थ ठेवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टिप नंबर पंधरा, लिंबू व्हिटॅमिन सीने भरपूर असतो, त्यामुळे सलाद खाताना त्यावर थोडासा लिंबाचा रस टाकून खाल्ल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळते. तर तुम्ही पण जेवणाबरोबर सलाद खाताना ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टिप नंबर सोळा, कंबरदुखी कायमची दूर करायची असेल तर खारकेची पावडर दुधात उकळून सकाळी उपाशीपोटी म्हणजेच रिकाम्या पोटी घ्यावी. एका महिन्यात कंबरदुखीवर आराम मिळतो. तर तुम्हाला पण कंबरदुखीचा त्रास असेल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर सतरा, पुरणपोळीसाठी कणिक भिजवताना पिठात चवीपुरते मीठ, चमचाभर तेल आणि हळद मिक्स करून सैलसर कणिक मळून घ्या.
कणिक मळल्यानंतर तेल लावून दोन तास तिला झाकून ठेवावे. त्यामुळे कणिक छान अशी भिजली जाते व यामुळे कणिक छान अशी लवचिक बनेल आणि पुरणपोळ्या करताना अजिबात यामुळे फुटणार नाहीत. तर पुरणपोळीसाठी कणिक मळताना ही टीप नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर अठरा, स्वयंपाकघरात जास्तीचा उजेड येणे महत्त्वाचे असते, म्हणून किचनमधल्या भिंतींना शक्यतो फिकट किंवा लाईट कलर द्यावा. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणींच्या उपयोगी येईल अशी अत्यंत उपयुक्त टीप नंबर एकोणीस, जेव्हा पण आपण गॅस शेगडी साफ करतो त्यावेळेस गॅस सहज इकडे तिकडे सरकवता आपल्याला येत नाही, त्यामुळे पाण्याच्या बॉटलचे काळ्या रंगाचे झाकण काढून गॅस शेगडीच्या स्टँडखाली लावावे. यामुळे गॅस आपल्याला सहज इकडे तिकडे सरकवता येतो. तर तुम्हाला पण गॅस इकडे तिकडे सरकवताना जर प्रॉब्लेम येत असेल तर ही टीप ट्राय करा. अतिशय खास टीप नंबर वीस, दररोज सात ते आठ तासाची पुरेशी झोप घेतल्याने मूड चांगला राहतो आणि माइंड पण फ्रेश राहते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकवीस, दररोज पोट साफ होत नसेल तर थोडेसे कोमट पाणी घ्यावे. तसेच आपल्या जेवणामध्ये शक्यतो पातळ पदार्थांचा समावेश नक्की करावा. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर बावीस, केस पांढरे होऊ नयेत म्हणून कडुलिंबाच्या पानाचा रस आणि आवळा पावडर एकत्र करून केसांना लावल्याने केस पांढरे होणे थांबते. तर तुमचे पण केस पांढरे होऊ नयेत यासाठी ही टीप फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.